त्यांच्याकडे पण तुमची नाराजी व्यक्त केली, तेही तुम्हाला भेटून गेले. आज मेळावा तुम्ही घेतलेला आहे, आता तुमची नाराजी दूर झाली का? हा पहिला प्रश्न. दुसरा, तुम्ही जो वेगळा विचार करणार, तो वेगळा पक्षाच्या संदर्भात काय निर्णय घेतलेला आहे? तुम्ही जाहीरपणे आता प्रचार करणार?
माध्यमांच्या मधून जे येत होतं की अपक्ष उमेदवारी करणार किंवा एक नवीन पर्याय आम्ही देणार, या गोष्टी चर्चेमध्ये निश्चित होत्या, पण त्या चर्चेतल्या आतल्या गोष्टी त्या आज मला बाहेर उघड करणं योग्य होणार नाही. पण त्या सगळ्या नेतृत्वाबद्दल किंवा त्या नेतृत्वाला एक गोष्ट माहिती आहे की श्याम हा मूळचा काँग्रेसी आहे, तो काँग्रेस सोडणार नाही. अशी चर्चा आम्ही ज्या ज्या लोकांमध्ये बसत होतो त्यांना मी आधीच माझी भूमिका स्पष्ट केलेली होती.
दुसऱ्या आघाडीचा उमेदवार.
संदर्भामध्ये स्पष्ट भूमिका होती की आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या निष्क्रिय खासदाराच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी भूमिका घ्यायची आहे. मग आजही आमची पक्षाच्या माध्यमातून तीच भूमिका राहील आणि त्याही वेळेस तीच राहिली असती.
सांगतील की आपली पूर्व दिशा, भाऊ सांगतील हा पश्चिम तर हा पश्चिम, हा उत्तर तर हा उत्तर, अशा दिशेने भाऊसाठी आपण सर्वांनी काम करू. हा जो प्रसंग या काँग्रेस पक्षाने दिला, मी तर एकच म्हणतो की दिल्ली चांगली, मुंबई चांगली. एकच इच्छा आहे की आपण आता भाऊसाहेबांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयामध्ये भाऊ, आणि मी एकच सांगतो, ए खुदा भाऊसाहेब, आओ भाऊसाहेब, ए खुदा रहे ना रहे, मगर ये शिंदखेड़ा तालुका को सही सलाह दिशा देने वाले भाऊ साहब को सही सलामत रखना. एवढंच बोलतो, थांबतो.
त्याचा सगळा हिशोब माझ्याकडे आता तालुक्यातल्या बऱ्याच लोकांना तो हिशोब माहीत पडून गेलेला आहे, पण तरी मी त्या हिशोबामध्ये जाणार नाही. काँग्रेसचे उमेदवार संदीप बेडसे झाले, परत काँग्रेसकडे मला उमेदवारी द्यायचा विषय आला. आणि दोन पाटील होणार, त्यामुळे ज्योतिषाकडे मी जावं नाही गरज, पण मला.